चुकीचा आहार विहार केल्यामुळे शरीरामध्ये वाताची वृद्धी होत असते किंवा वातदोष वाढतो आणि असा वातदोष वाढल्यामुळे वाताचे वेगवेगळ्या स्वरूपाचे आजारपण शरीरामध्ये उद्भवत असते. या सर्व वातांच्या त्रासांमध्ये सर्वात त्रासदायक असा कुठला आजार असेल तर तो आहे आमवात. आमवातालाच अर्वाचीन वैद्यकशास्त्रामध्ये Rheumatoid Arthritis असे म्हटले गेलेले आहे. आमवातामध्ये पुढीलप्रमाणे काही लक्षणे दिसून येतात. सांध्यांच्या ठिकाणी अत्याधिक प्रमाणामध्ये वेदना असणे, तसेच सांध्याच्या ठिकाणी सूज असणे, सांध्याच्या ठिकाणी कडकपणा निर्माण होणे आणि असा कडकपणा सांध्याच्या ठिकाणी निर्माण झाल्यामुळे रुग्णाला हालचाली करताना प्रचंड यातना होत असतात. अशा या आमवात या आजारावरती जर रुग्णाने त्या ठिकाणी स्थानिक अभ्यंग केले असता किंवा तेल लावले असता आमवात या आजारामध्ये त्या ठिकाणच्या वेदना आणि सूज वाढण्याची शक्यता असते. जिसका काम उसी को साजे, दूजा करे तो दंडा बाजे. त्यामुळे जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन तुम्ही आमवाताचे योग्य प्रकारे निदान केल्यानंतर आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्याने अभ्यंग किंवा काही विशेष प्रकारचे तेल त्या ठिकाणी लावले जातात. तसेच स्वेदन प्रक्रिया केली जाते आणि आयुर्वेदामधील बस्ती उपचार केला जातो. त्याच्यासोबत जलौकावचरण किंवा जळवा लावणे हा उपचार देखील केल्याने या आजारामध्ये फायदा होत असतो. तसेच काही आयुर्वेदिक औषधे वैद्यांच्या दवाखान्यामधून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही घेतली असता आमवात 100% बरा होऊ शकतो. आमच्या गेल्या 21 वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये कित्येक आमवाताचे रुग्ण हे पूर्णपणे बरे होऊन आजही आनंदी जीवन जगत आहेत.